उपाध्यक्ष, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोग. दिनांक अकरा पासून जळगाव जिल्हा व धुळे जिल्हा येथे शासकीय दौरा करतोय. सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी तसेच त्यांना न्याय हक्क मिळवून देण्याकरता जळगाव व धुळे या जिल्ह्यात दौरे करत असताना प्रशासनास मी आयोगातर्फे निर्देश दिले का सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न हलक्यात घेऊ नका. शासनाचे आदेश असलेल्या जे काही त्यांच्यासाठी सकारात्मक योजना आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. त्यात दिरंगाई केल्यास आयोगाला अधिकाऱ्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करावी लागेल. त्यात सफाई कर्मचाऱ्यांचे घराचे प्रश्न, पदोन्नतीचे प्रश्न, त्यात लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्याची अंमलबजावणी व्हावी असे मी सर्व ते आदेश दिले. धुळे महानगरपालिकेमध्ये लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काच्या तीस नियुक्त्या कालच दिल्या. पदोन्नतीच्या प्रश्नात गोयल नावाच्या व्यक्तीस संश्लेषक म्हणून नियुक्ती देण्याचे आदेश दिले. जळगाव महानगरपालिकेमध्ये लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार पाच जणांना नियुक्ती दिली. आयोग सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी सकारात्मक असून त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही आणि कोणी करत असेल तर ते खपवून घेणार नाही.
जमा कर वहाँ कब्जा कर लिए. नगर पालिका की खोली मेरे नाम पर है और वहाँ पर कब्जा दूसरे ने कर लिया, जैसे एक लांडगे के नाम है ना, फिर वो सांगितले के नाम पे और उसके ऊपर वो
आपण दौऱ्यानिमित्त काय काय त्रुट्या आढळल्यात?
सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात प्रशासनाची जे काही दिरंगाई काही काही ठिकाणी आढळली तिथं मी सक्त कारवाईचे आदेश दिले का यापुढे सफाई कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही प्रकरणात हलगर्जीपणा करण्यात येऊ नये.
पथरोड़ इन्होंने कब्जा कर लिया, जबकि उसके भाई की तो नौकरी है, उसको खोली अलग मिलेगी. तो ये दो खोली पे, दो तीन खोली पे उन्होंने कब्जा कर लिया. तो मेरी आपसे निवेदन है कि वो खोली जो है रामसर खोली, उसको सील लगा जाए और जिसकी है वो खोली उसके ताबे में वो देना चाहिए प्रशासन के माध्यम से, पुलिस प्रशासन
भुसावळ शहरात नगरपालिकामध्ये न सफाई कर्मचारी कर्मचाऱ्यांना
तात्काळ ही कारवाई व्हावी.
का ताबा लेकर.
साधन सामग्री दिलेली गेलेली नाही आहे, ते आहे ते तुटलेले आहे. त्याबद्दल आपलं काय?
ती त्यांना तात्काळ देण्यात यावी. आजच्या आढावा बैठकीत मी आदेश दिले.
भुसावळ शहरातील नगरपालिकामध्ये क सफाई कर्मचाऱ्यांना आरोग्याबाबत तपासणी होत नाही नियमितपणे.
ती तीन महिन्यात करण्यात यावी, त्याचा अहवाल आयोगात सादर करण्यात यावा, तेही आदेश दिले.
भुसावळ शहरातील अ, काही अ, भाग आहे असे की जिथे अडचण होतात सफाई कर्मचाऱ्यांना साफसफाई करताना, त्यासाठी तज्ज्ञ वाढलेलं आहे तंत्रज्ञान, तर त्यासाठी असे काही सामग्री सफाई कर्मचाऱ्यांना आजपर्यंत दिलेले नाही आहे, ज्यांना जी अडचण निर्माण होतात.
या यापुढे ती अडचण निर्माण होणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी, तेही निर्देश आयोगाने दिले.